वलांडीत डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीची निवड एकमताने. वलांडीत डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती समितीची निवड दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी वलांडी येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील सभागृहात बैठक संपन्न झाली. या बैठकीत समाज बांधवांच्या वतीनं समाजाचे ज्येष्ठ नागरिक अभंग मोदाळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत जयंती समितीची सर्वानुमते निवड करण्यात आली असून जयंती उत्साहाने साजरी करण्याचे, डॉल्बी मुक्त जयंती साजरी करण्याचे विचार, डॉल्बीमुळे ध्वनी प्रदूषण होऊन लहान बाळांना व मोठ्या ज्येष्ठ नागरिकांना याचा फार मोठा त्रास होत असल्याचा विचार करून या समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. तर 134वी जयंती हे डॉल्बीमुक्त व ध्वनी प्रदूषण मुक्त करण्याचा विचार या समितीने घेण्याचा निर्णय घेण्याबाबत येत्या 1-2 दिवसात जयंती समितीची बैठक घेऊन सदर माहिती जबाबदार अधिकारी जसे की तहसीलदार, पोलीस निरीक्षक, स्थानिक प्रशासन यांना कळवून समितीचा विचार घोषित करण्यात येईल, अशी माहिती सल्लागार समितीचे प्रमुख विलास वाघमारे यांनी सांगितले. बैठकीमध्ये सर्वानुमते या जयंती समितीचे अध्यक्ष म्हणून नितीन वाघमारे, उपाध्यक्ष बालाजी सोनवणे, सचिव धम्मदीप मोराळे, कोषाध्यक्ष धनराज बनसोडे, सदस्य अभिजित बनसोडे, रवींद्र बनसोडे, परमेश्वर सूर्यवंशी, अनिल मोदाळे, शुभम बनसोडे, आकाश बनसोडे, भानुदास बनसोडे, विक्की बनसोडे, सतीश बनसोडे इत्यादींची एकमताने निवड करण्यात आली. तर सल्लागारपदी म्हणून प्राध्यापक व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते विलास वाघमारे, सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचारी भागवत मोदाळे, राष्ट्रीय विद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी देवीदास बनसोडे, सेवानिवृत्त वलांडी ग्रामपंचायतचे कर्मचारी सूर्यकांत वाघमारे यांचीही एकमताने निवड करण्यात आली व शेवटी खेळीमेळीच्या वातावरणात बैठक संपन्न झाली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून ही बैठक संपन्न झाली. संपादक व प्रतिनिधी अजित सौदागर. विस्तार न्यूज पाहत रहा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.